Hello everyone, welcome to my minivlog. तर आज खूप दिवसानंतर मी आणि माझ्या आहोंनी गावाकडे जायचा प्लॅन केला आणि तेही बाईकने. सकाळी लवकर उठलो, अगदी 5 वाजता उठलो आणि केली की आमच्या प्रवासाला सुरुवात. सगळीकडे गारवा, मस्त वारा सुटला होता, पाऊसही येऊन गेला होता. नंतर सूर्यदेवाचेही दर्शन झाले. मग म्हटलं आता गरमागरम चहा झालाच पाहिजे. गरमागरम चहा घेतला, फोटोज व्हिडिओज क्लिक केले. आमची बाईक पण वॉश करून घेतली. आता बघा बरं किती कडक दिसायला लागली. आणि मग काय, मारली गाडीला किक आणि निघालो गावाकडच्या दिशेने. जाताना उजनी धरण दिसले. खूपच सुंदर असं दृश्य होते. काही वेळ गप्प बसून ते पाहतच बसावं वाटलं. आणि फायनली आम्ही पोचलो आमच्या गावी. मातीचा गंध, सळसळणारा वारा आणि आपली माणसं, खरंच असं वाटलं की हेच खरं समाधान. व्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि तुमच्या गावच्या आठवणी कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय.